नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेमध्ये बऱ्याचशा एम्प्लॉयरला एक एरर येत आहे. ज्यावेळेस कॅन्डिडेट हे ॲड करत आहोत तर त्यावेळेस एक एरर येत आहे की मोबाईल नंबर ऑलरेडी एक्झिस्ट किंवा Aadhaar number already exist. So अशा कंडिशनमध्ये जर तो कॅन्डिडेट परत ॲड होत नसेल किंवा त्याला असा जर मेसेज शो होत असेल तर या कॅन्डिडेटच्या डिटेल्स कुठे दुसऱ्या एम्प्लॉयरकडे ॲड आहेत की नाही, तर हे आपण कशा पद्धतीने चेक करू शकतो याबद्दल. सो सर्वात अगोदर वेबसाईटला तुम्हाला यायचं आहे C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटला आल्यानंतर एम्प्लॉयर लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा युजर I D password एम्प्लॉयरचा जो आहे तो इथे पुटअप करायचा आहे. कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन लॉग इन या बटनला क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल इथे ओपन होणार आहे. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर डाव्या हाताला तुम्हाला सेकंड लास्ट सेकंड लास्ट नंबरचं ऑप्शन दिसतंय, चेक डुप्लिकेट डेटा. सो एखादा कॅन्डिडेट जर तुमच्या या प्रोफाईलमध्ये ट्रेनी प्रोफाईल अपडेटमध्ये ॲड होत नसेल तर तो डेटा डुप्लिकेट आहे की नाही, त्या कॅन्डिडेटला ऑलरेडी कोणी जॉईन केलं आहे की नाही, हे तुम्ही चेक डुप्लिकेट डेटा या ऑप्शनमध्ये चेक करू शकता. सो या ऑप्शनला इथे क्लिक करायचं आहे. ऑप्शनला इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची एक विंडो इथे ओपन होणार आहे. या विंडोमध्ये त्या एम्प्लॉयरचं, त्या कॅन्डिडेटचं मोबाईल नंबर किंवा त्या कॅन्डिडेटचा आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. ऑर्गनायझेशनच्या त्याच्या डिटेल्स असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. बँक डिटेल्स आहेत तर त्यासुद्धा तुम्ही इथे पुटअप करू शकता. पण कॅन्डिडेटचा आधार नंबर आणि मोबाईल नंबरने डायरेक्टली तुम्ही इथे सर्च करू शकता. सो इथे आपण एक्झाम्पल एक नंबर इथे आपण सर्च करून बघूयात. सो मोबाईल नंबर टाकल्यानंतर सर्च या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो अशा पद्धतीने हा जो मोबाईल नंबर आहे हा कुठेच जॉईन नाही आहे, अशा विंडो इथे शो तुम्हाला होत आहे. बट एखादा नंबर किंवा एखादा कॅन्डिडेट जर जॉईन असेल तर तो कुठे जॉईन आहे, त्याचा ऑर्गनायझेशनचं नाव, त्याचा ऑर्गनायझेशनचा मोबाईल नंबर, त्याचा डिस्ट्रिक्टचं नाव, तो कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये जॉईन आहे, इंटर्नचं नाव, ईमेल I D, त्याचा आधार नंबर, इंटर्नचा मोबाईल नंबर, त्याचे अकाउंट डिटेल्स, या संपूर्ण डिटेल्स तुम्हाला चेक डुप्लिकेट डेटा या ऑप्शनमध्ये तुम्हाला चेक करता येत आहेत.
ट्रेनी प्रोफाईल अपडेटमध्ये कॅन्डिडेट ॲड करत असताना असा जर मेसेज येत असेल मोबाईल नंबर ऑलरेडी एक्झिस्ट किंवा Aadhar number already exist, तर तुम्ही चेक डुप्लिकेट डेटा या ऑप्शनमध्ये त्याचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर चेक करू शकता. जर सेम मेसेज येत असेल आणि इथे कुठलाही डेटा येत नसेल तर तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता विभाग या डिस्ट्रिक्टच्या ऑफिसला तुम्ही व्हिजिट करून तो डेटा जो डुप्लिकेट डेटा आहे तो त्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या डेटाबेसमधनं काढू शकता. सो त्या ऑफिसला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि त्यानंतर तो कॅन्डिडेट तुम्हाला तिथे ॲड करता येणार आहे. सो असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा.